नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 12 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळते बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आली आहे 1920 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 57 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 510 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,610 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. हळदीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,600, सर्वसाधारण दर मिळाला 9,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,900 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1590 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,400 रुपये, सर्वसाधारण दर 13,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला वसमतला आवक आलेली आहे 1298 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो 10,190 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,595 रुपये, तर जास्तीत जास्त वसमतला दर मिळालेला आहे 17,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 505 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,485 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. तर मित्रांनो, असे दररोज शेतमाल बाजार बाजार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.